तर असं मस्त वाढून घेते. एक सरस्वती नेऊन दे श्रीनाथला. आणला जाम खायला मजा येते. सरस्वती कधी नाही आले ना लग्नाला पहिले, जाम मजा. सरस्वतीच्या पप्पा तिकडे बसून हसतो, कधी खाले नाही त्यांनी. <laughs> हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि सरस्वतीला सुट्टी होती, पण ते गेलेले शाळेला बोलवले होते, तर इकडे आता आले. इकडे बघा, फिरते इकडनं तिकडनं फिरते. <laughs> नाराज झाले सरस्वती माझ्यावरती. अरे अरे, बघा बघा, पळते कशी. तर तिच्यासाठी काहीतरी देणार आहे मी तिला, सरस्वतीला. गेल्या. काय शोधते? कशाला कशाला गलास शोधते?
थंड प्यायला.
थंड पियाला, थंड पियाला कोणी देणार मग तुला?
का?
इथे मी कुकरमध्ये काहीतरी ठेवले. आ, गरम आहे, दाखवते. बघू शकता, कुकरमध्ये मी ठेवलेले तुरी शिजत मस्त असे, त्याला घुगऱ्या. तर इथे बघू शकता किती मस्त असे शिजून झाले रेडी. कुकरमध्ये मी ठेवलेले होते, मस्त असे शिजले, मस्त एकदम फुटून शिजले. बघू शकता. खाऊन बघ सरस्वती. <laughs> गरम आहेत मस्त ना? वाटकेमध्ये घेते मी, त्याला सर्वांना देते. तर इकडे घेऊन आले मी, बघू शकता किती मस्त असे वाटते. थोड्याच केले ना. सरस्वतीच्या पप्पा विचारतो सगळ्या केल्या का, बोलते थोड्याच केल्या, थोड्या आहेत. शिजल्यावर त्या जास्त दिसतात ना. सरस्वती घेऊन आले वाटके.
इकडे बघा, चमचेवरून भांडणं करतात. <laughs> तर मी घेते मस्त असे. खाली पडल्या. चार जण आहेत ना, चार जणांना वाटते मी. किती किती खातील माहिती नाही. सरस्वतीला थोड्या देतो, भूक लागते वाटते. इकडे मी घेतले वाढून. बघा, मस्त असे ना सरस्वती, मस्त असे घेतले सर्वांना. तर असं मस्त वाढून घेते. एक सरस्वती नेऊन दे श्रीनाथला आणि एक पप्पाला दे उचलून. आणि थोड्या याच्यामध्ये पण आहेत, बाकी राहते गरम गरम जाम. हे बघा, मस्त असे बाकी. कोणती घेतेस तर घेऊ शकते. पशान करते सरस्वती. ती कोणाला? श्रीनाथला? हा, मला वाटलं तुला ना नेऊन द्या. सरस्वती बघा बघते कशी. आणि हे माझं आहे, तर मी पण खाऊन घेते. मस्त असे बनवून घेतले मी, मस्त असे बनवले. जाम वर्ष झाले ना खाले नाही ना, जाम वर्ष झाले. गरम. <laughs> आमच्याकडे लग्न असतात ना, तर असंच बनवून देतात घुगरे. <laughs> याला म्हणतात घुगरे. तुरी शिजवून देतात, त्याला म्हणतात घुगऱ्या लग्नाला. आणि लाडू बनवतात चावलाचं आणि ह्या घुगऱ्या बनवतात, <laughs> सर्वांना वाटून देतात मस्त लग्नाला. जाम खायला मजा येते. सरस्वती कधी नाही आले ना लग्नाला पहिले, जाम मजा. सरस्वतीच्या पप्पा तिकडे बसून हसतो, कधी खाले नाही त्यांनी.
कोंबडी ओरडतात. मला वाटलं आपलं. श्रीनाथ झोपल्या होता, उठल्या?
हा.
सरस्वती रागावले होती माझ्यावरती. <laughs> बघा कशी तोंड करते. डब्बा नाही घेऊन शाळेवर दिलं तर का नाही जेवायला? नाही, नुसतं जास्त प्रॅक्टिसच होती.
हो.
पोरं जाम आलेले. सरस्वती डॅन्स प्रॅक्टिस करायला गेले होते शाळेवरती. आज रविवार, सुट्टी पोरांना, पण नाही तुम्हाला बोलवलं ना. जामच भारी लागते ना सरस्वती? जाम भारी लागते. एवढी वर्ष झाली काय बघतो मला. इकडे आमची मॅडम, सरस्वती मॅडम बसले मस्त असे. कसे लागते सरस्वती?
एकदम छान.
पाहिजेत?
भूक लागली होती मग.
सरस्वतीच्या पप्पाला परत पाहिजेत, परत देते मी. बोलतो भूक लागले. किती देऊ? घ्या. इथे माझे आहेत. तर आमचं खाऊन झाले. सरस्वती खाते तिकडे घेऊन बसले. खाऊन झाले आणि आमची मनुबाई पण इथे येऊन बसले. मनुबाई नाही खात, तिला घातले पण ती नाही खात. हे पण नेऊन ठेव सरस्वती, झाकून ठेव. थोडंसं बाकी आहे, नेऊन ठेव.
तर आमच्या तुरी खाऊन झाल्या घुगऱ्या मस्त असे. तर बाय बाय.